स्वागतम सुस्वागतम. आज मानसीच्या डोहाळे जेवणानिमित्त आपण इथे सगळे जमलेलो आहोत. मानसी परिवार त्यांचा सगळ्यांनी आम्हाला ओम भजनी मंडळ यांनी इथे आमंत्रित केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज साईचरणी नतमस्तक होऊन आम्ही इथे शिर्डीला आलेलो आहोत. अतिशय आनंद झाला. आत्ताच आम्ही साईबाबांचं दर्शन घेऊन आलो आणि इथे भजनाला आलेलो आहोत. आमच्या भजनाच्या संचालिका सौ मीनाक्षी मेतकर. आमचं भजनी मंडळ हे नाशिकहून आलेलं आहे. भजनाला साथ देणारे आमचे पेटीवादक नानाभाऊ, ढोलकीवादक घाटेभाऊ आणि सगळे आम्ही मैत्रिणी. आता आम्ही भजनाला लगेच सुरुवात करत आहोत. ओम भजनी मंडळ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमो देवी महादेवी शिवाय सततं नमः. नमो प्रकृती भद्राय नियता प्रणता स्मता. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम. सर्वप्रथम आम्ही गणपतीचं भजन सादर करीत आहोत. भजनाचे बोल आहेत, या या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देईना.
पाहुण्याला पाट बसायला देईन, या या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देईन. आणि एकवीस मोदकाच ताट पुढ्यात ठेवीन, आणि एकवीस मोदकाच ताट पुढ्यात ठेवीन. या या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देईन, या या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देईन. आणि एकवीस मोदकाच ताट पुढ्यात ठेवीन, आणि एकवीस मोदकाच ताट पुढ्यात ठेवीन. असा देवाचा हा देवा, त्याला माझा नमस्कार, त्याला वाहून फुलहार, त्याचा करीन सत्कार. भक्ती भावाने माथ्यावर दुर्वा फुले मी वाहीन, भक्ती भावाने माथ्यावर दुर्वा फुले मी वाहीन. आणि एकवीस मोदकाच ताट पुढ्यात ठेवीन, आणि एकवीस मोदकाच ताट पुढ्यात ठेवीन. माझं त्रिवार वंदना माझ्या गणेश देवाला, नित्यनेमाने देवाची रोज करीन मी सेवा. रूप डोळ्याने पाहिन त्याच दर्शन घेईन, रूप डोळ्याने पाहिन त्याच दर्शन घेईन. आणि एकवीस मोदकाच ताट पुढ्यात ठेवीन, आणि एकवीस मोदकाच ताट पुढ्यात ठेवीन. मला नको ती धनराशी, मला नको ती संपत्ती, माझ्या घरात गणेशा हीच नांदू दे सुख शांती. नतमस्तक होईन त्याचे दर्शन घेईन, नतमस्तक होईन त्याचे दर्शन घेईन.
आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन, आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. या या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देईन, या या लाडाच्या पाहुण्याला पाट बसायला देईन. आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन, आणि एकवीस मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन, ताट पुढ्यात ठेवीन, ताट पुढ्यात ठेवीन, ताट पुढ्यात ठेवीन, ताट पुढ्यात ठेवीन.
गणपती बाप्पा मंगल.
मोरया.